नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये. अजमेरा फॅशन सुरतची बिगेस्ट मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. तुम्ही नेहमी कलेक्शन वगैरे, डिझाईन पॅटर्न वगैरे बघत असता. व्हिडिओमध्ये खूप सर्व कलेक्शन मी तुमच्यासंग शेअर करत असते. बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करू शकतो, कशा पद्धतीने आपण फ्युचरला सिक्युअर करू शकतो, इन्कम जनरेट करू शकतो, कशा पद्धतीने आपण काही ना काही करू शकतो. तर तसा बिझनेस, कपड्याचा व्यवसाय नेहमी मी तुम्हाला सांगत असते. बट आज मी काही तुम्हाला प्रॉडक्ट वगैरे नाही सांगणार आहे, आज पर्टिक्युलर माहिती सांगणार आहे. जे तुमच्या मनातले प्रश्न असतात, मी सांगते का तुम्ही तुमच्या मनातले प्रश्न नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर तुम्ही ते प्रश्न विचारता का, मॅम प्राईस काय आहे, ती साडीची प्राईस काय, ह्या साडीची प्राईस काय, कुर्ती ची प्राईस काय. तर आज आपण पर्टिक्युलर पूर्ण प्राईसच बोलूया, म्हणजे प्राईसविषयी आपण आज डिस्कस करणार आहे. अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने प्रॉडक्ट आणि प्राईस चार्ट मिळणार आहे ते. तर व्हिडिओला कंटिन्यू पहा आणि नक्की ज्यांनाही बिझनेस करायचा असेल त्यांना शेअर करा, ज्याच्याकाने नवीन काही ते करू शकणार, बिझनेसला पुढे घेऊन जाऊ शकणार, जीवनात तेही काही करू शकता. तशा पद्धतीने तुम्ही ही जी व्हिडिओ आहे ती त्यांना पाठवा. तर चला जाऊया, आपले बेस्ट अपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे प्राईस लिस्टची. तर इथे माझ्यापाशी एक वही आहे, वही तुम्ही बघत असणार, अजमेरा फॅशन लिखलेलं आहे, सन्मान भरी सुंदरता. मित्रांनो, सन्मान भरी सुंदरता ह्याच्यासाठी आहे की तुम्ही तुमच्या जीवनात काही ना काही करू शकता आणि हे पर्टिक्युलर लिखलेलं आहे महिलासाठी. 6000 पेक्षाही जास्त महिला घरातलं किचन बघून, घरातलं कपडं भांडी सर्व करून सुद्धा परिवारला बघून दवा देणं, मालिश करणं किंवा दवाखान्यात घेऊन जाणं, आई वडील असो कोणी ना कोणी पॅरेंट्स आहे आपले, बाळ आहे आपला, त्याला स्कूलात ट्युशनमध्ये शिक्षण करणं खूप महत्त्वाचा. हे सर्व काम आपण चांगल्या पद्धतीने करतो. तशाच पद्धतीने एक हाऊस वाईफ बिझनेस करत आहे आणि ते जुळलेले आहे डायरेक्टली सन्मानभरी सुंदरता अजमेरा फॅशनसोबत. म्हणून आज तुमच्यासाठी पर्टिक्युलर इथे लिखलेलं आहे. आणि अजमेरा फॅशन महिलांसाठी खूप सपोर्ट करतं का तेही खूप चांगल्या प्रमाणे ती वरती जाऊ शकता, काही ना काही फ्युचरला बनवू शकता. फक्त हाऊसवाईफ नाही, काही ना काही करू शकता जीवनामध्ये. फ्युचरमध्ये काही करायचं असेल तर तुम्ही कपड्याचा व्यवसाय करू शकता. त्या पद्धतीने तिथे तुम्हाला सन्मानभरी सुंदरता, आपलं जे सुंदरता आहे, आपली जे यशस आहे ते आपण स्वतः मिळवा आणि त्याच्यासाठी इथे लिखलेले सन्मानभरी सुंदरता.
खाली तुम्हाला दिसत असेल आमची वेबसाईट वगैरे लिखलेली आहे, Ajmera fashion, www.ajmerafashion.com. तुम्ही गुगलवर जाऊन ही वेबसाईट सर्च करू शकता. तिथे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे अजमेरा फॅशनची, कशा पद्धतीने अजमेरा फॅशननी रनिंग केलेलं आहे, किती अवॉर्ड मिळाले. पर्टिक्युलर तुम्ही जाऊन तिथे अवॉर्ड बघा. कंगना राणावतनी, खूप सर्व ॲक्टरनी, खूप सर्व मोठ्या मोठ्या लोकांनी अवॉर्ड दिलेले आहे. बिझनेस रिगार्डिंग चांगलं प्रॉडक्ट आहे, महिलांना खूप चांगल्या प्रमाणे सपोर्ट करतायत ती कंपनी हे अजमेरा फॅशन, ते सुद्धा अवॉर्ड मिळालेले. मित्रांनो, हे मी फक्त असं सहज बोलत नाही आहे, मी तुम्हाला प्रूफ देते. तुम्ही नक्की आमच्या वेबसाईटवर चेकआउट करा, www.ajmerafashion.com. तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती रिगार्डिंग बिझनेसची मिळून जाणार आहे. तर आज जसं मी तुम्हाला सांगितलं, प्राईस वगैरे जे तुमच्या मनातले प्रश्न असतं, कपड्याची प्राईस काय आहे, डिझाईन काय आहे, कितीला मिळतील, कसे विकू, ते सांगणार आहे. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवणार आहे लेहंगे. लेहंगेचे कलेक्शन तुम्ही बघणार तर तुम्हाला ब्रायडल लेहंगे मिळणार, ब्रायडल मिळणार, प्रिंटेड मिळणार, हँडलूम मिळणार. ह्याच्यामध्ये प्रकार असतात, म्हणजे ते डिझाईन असते ते प्रकार वगैरे लिखलेले आहे. तुम्हाला हाताने बनवलेली लेहंगे आवडत असेल ते म्हणजे शोरूममध्ये जे विक्री होत असतात ते लेहंगे पाहिजे, किंवा दुकानात एम्ब्रॉयडरीचं हे ते म्हणजे वर्कवाले पाहिजे, ब्रायडल पाहिजे, ब्रायडल पाहिजे. छोट्या बाळापासून लेहंगेचे कलेक्शन सुरू होऊन जात असतात आणि संपूर्ण कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. प्राइस चार्ट तुम्हाला दाखवणार आहे मी 300 रुपयापासून 15,000, हो 300 रुपयापासून 15,000 पर्यंत तुम्हाला लेहंगेचे कलेक्शन मिळणार आहे. पर्टिक्युलर मी इथे प्राइस डिस्कस नाही करत आहे कोणत्याही प्रॉडक्टची. कधीही तुम्ही व्हिडिओ बघत असणार किंवा आजही बघायचा विचार केला तर तुम्ही बघू शकता, प्राइस डिस्कस नाही करत. का नाही करत? कारण की तुम्हाला सेल करायचे, तुम्हाला विक्री करायची. ही व्हिडिओ व्ह्युअर्स ही बघतात, कोणीही बघू शकतो, आपले कस्टमर बघू शकता. मग ते कस्टमर तेवढी प्राईस आपल्याला नाही देत. आणि पर्टिक्युलर आमचे जे डीलर आहेत, 75,000पेक्षाही जास्त आमच्या सगळं रिटेल शॉप जोडलेली आहेत, त्याच्यापैकी डीलर आहेत, सेमी होलसेलर, होलसेलर आहेत, त्यांना हे प्रॉब्लेम होत असते आणि ती प्रॉब्लेम तुम्हालाही नाही होणार म्हणूनच प्राईस डिस्कस नाही करत आहे. जर तुम्हाला प्राईस वगैरेची माहिती पाहिजे असेल, कलेक्शन पर्टिक्युलर, तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ते करणं काही सोपं आहे, एवढं हार्ड आहेच नाही. फक्त एक मेसेज करा, कलेक्शन पहा, लिंक तुम्हाला मिळेल, त्या लिंकच्या थ्रूही तुम्ही पर्चेसिंगही करू शकता. व्हिडिओ कॉलची पण फॅसिलिटी अवेलेबल आहे, तर अशी काही काळजी करायची गरज नाही. पर्टिक्युलर आज रेंज सांगणार आहे, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत किती प्राईसमध्ये तुम्हाला प्रॉडक्ट मिळणार आहे, त्यापैकी मध्येही तुम्हाला खूप सर्व प्रॉडक्ट रेंज मिळणार आहे. तर लेहंगेचे कलेक्शन जसं मी तुम्हाला सांगितलं तसं मी तुम्हाला दाखवणार आहे इथे सूटचे कलेक्शन. हे पहा, हे सूटचे कलेक्शन आहे. सूटमध्ये तुम्हाला अनस्टिच पाहिजे असेल, सेमी स्टिच पाहिजे असेल, प्रिंटेड पाहिजे किंवा हॅवी वर्कमध्ये पाहिजे, डिजिटलमध्ये पाहिजे, मोक्स कपड्यामध्ये पाहिजे किंवा आता खूप चांगलं रनिंग करत आहे डिजिटल प्रिंटची व्हेरायटीमध्ये तुम्हाला जर चांगल्या कॉन्सेप्टमध्ये पाहिजे असेल तर पाकिस्तानी सूट, जयपुरी सूट तर तेही मिळून जाणार आहे. आणि इथे पूर्ण प्रॉडक्टांचं नाव लिहिलेलं आहे, कशा कशा पद्धतीचं आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो ते. प्राईस राहणार आहे 102 रुपयेपासून 2999 पर्यंतची रेंज राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायटी आणि रेंज अकॉर्डिंग कलेक्शन मिळणार आहे. 200, 300, 400, 500, 600 जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं तुम्ही घेऊ शकता. स्टार्टिंग ते एंड मिळते, म्हणजे मध्ये तुम्हाला खूप सर्व कलेक्शन ह्या मिळणार आहे. दुसरं सांगणार आहे कुर्ती. कुर्ती आता खूप जास्त डिमांडेड आहे, ती वस्तू का तुम्ही चांगल्या पद्धतीने सेल आउट करू शकता. कुर्तीमध्ये तुम्हाला नायरा कट झालं किंवा प्रिंटेड झालं, कुर्तीमध्ये पण खूप सारे व्हेरिएशन असतात, ते तुम्हाला इथे मिळणार आहे. चिकनकारीची कुर्ती पाहिजे, 2 पीसमध्ये पाहिजे, 3 पीसमध्ये पाहिजे किंवा फक्त कुर्ती पाहिजे म्हणजे दुपट्टा वगैरे सर्व असं जसं तुम्हाला पाहिजे ना मित्रांनो तसं तुम्हाला इथे मिळणार आहे. प्राइस चार्ट सांगते 53 रुपीजपासून 1499, हे पहा 1499 पर्यंत तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुम्ही 1500 पर्यंत कुर्तीची रेंज तुम्हाला मिळणार आहे. कमीत कमी प्राइसमध्ये ही वस्तू का मिळते, चांगल्या पद्धतीने तुम्ही सेल करू शकता. कमी प्राइसमध्ये घेणार तरच तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्जिन घेऊ शकता, नफा घेऊ शकता. आणि 53ची कुर्ती लिखलेली आहे इथं मित्रांनो, बट पर्टिक्युलर आताच्या तारीखमध्ये, आताची जी व्हिडिओ मी दाखवते ना त्या व्हिडिओमध्ये सांगते, तुम्ही जर आताच कुर्ती वगैरेचे कलेक्शन बघणार 49 पासून सुरुवात आहे. 49 कसं आता हे सर्व अपडेट आहेत, म्हणजे कसं कमी पण येतात जास्त पण येतात. काही वेळेस कस्टमर येतात आणि बोलतात मॅडम तुम्ही तर 53ची कुर्ती सांगितलेली आणि का मला आहेच नाही आहे. तर काही वेळेस स्टॉकआउटही होत असतं. जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवते त्या टायमाचं वेळ बघा तुम्ही, कधी 1-2 महिना पहिली तुम्ही व्हिडिओ बघणार तर ते कदाच स्टॉकआउट तर होणारच सध्या, बट तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते इथे आता 49 पासून कुर्ती आहेत अवेलेबल आजच्या डेटमध्ये. स्टॉकआउट होऊन गेल्याच्या नंतर ते थोडंसं वेळ लागतो. हे जे कुर्ती आहेत नॉर्मलवाली खूप सर्व बनवली जात असते, 1000 2000 नसते मित्रांनो, लाखो लाखो कुर्ती बनतात त्या प्राईसमध्ये. पण सर्व लोकांना ती वस्तू मेंटेन करायची असते, कारण की आमच्याकडे प्रत्येक जाग्यावरनं लोक येत असतात. म्हणून आजच्या तारीखमध्ये अजमेरा फॅशन एक ब्रँड बनलेली आहे. तर ते वस्तू का काय होतात स्टॉक आउट होतात, तर कस्टमर थोडं नाराज होऊन जातात, म्हणतात ते वस्तू का नाही मिळाली जे तुम्ही दाखवली, त्याला तर मी काही करू नाही शकत. बट हां, तुम्ही जर आता सध्या शॉपिंग करून गेले नंतर तुम्हाला ती प्रॉडक्ट नक्की मिळणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नंतरच्या वेळेस थोड्या दिवसांनीही तुम्हाला अपडेट मिळून जाणार आहे. तर तुम्ही ऑनलाईनही मागू शकता, स्क्रीनवर नंबर त्या ठिकाणी व्हिडिओ कॉलच्या थ्रूही पर्चेसिंग अवेलेबल आहे, तेही करू शकता.
तर कुर्ती सध्या 49 पासून सुरुवात आहे आणि 1500ची रेंजपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. गाऊनचे कलेक्शन जे शोरूममध्ये, मॉलमध्ये, दुकानामध्ये तुम्ही बघत असणार 6000, 7000, 8000, 25,000चे कलेक्शन मिळतात, ते तुम्हाला फॅक्टरीमधनं मिळणार आहे. फक्त आणि फक्त 417पासून चालू आहे आणि 5999 पर्यंत तुम्हाला रेंज अकॉर्डिंग मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये 600, 700, 800 आणि कलेक्शन त्याच्यामध्ये खूप चांगले मिळणार आहे. जसं सिम्पल सोबर असतात, वन पीस ज्याला म्हणतो आपण, तशा पद्धतीने मिळणार आहे. जर तुम्हाला घेर वगैरे पाहिजे असेल, आता प्री वेडिंग वगैरे किंवा बेबी शोरच्या टायमाला किंवा आपल्या रिसेप्शनमध्ये आपल्याला घालायचं असतं, तशा पद्धतीचंही तुम्हाला कलेक्शन अवेलेबल आहे, तसंही मिळणार आहे. शोरूमचं कलेक्शन पाहिजे, दुकानाचं कलेक्शन पाहिजे किंवा गावात गावात विक्री करायसाठीचं कलेक्शन पाहिजे, रेंज अकॉर्डिंग तुम्हाला प्रॉडक्ट मिळत आहे. म्हणूनच तुम्ही चांगल्या पद्धतीने बिझनेस करू शकता. म्हणून तुम्हाला यायचे अजमेरा फॅशनला मित्रांनो. नेक्स्ट व्हेरायटी दाखवणार आहे किड्स वेअरमध्ये. किड्स वेअरमध्येही खूप सर्व प्रकार असतात. गर्ल्सचे पण मिळणार तुम्हाला आणि बॉयचे पण मिळणार आहे, हे लक्षात घ्या. गर्ल्समध्ये फ्रॉक, टॉप, वेस्टर्न वेअरमध्ये, रेग्युलरमध्ये आणि जर म्हणजे छोट्या बाळाचं पाहिजे असेल, बॉयचं, तर तुम्हाला बाबा शूट वगैरे किंवा आता लग्नप्रसंगामध्ये जॅकेट वगैरे घालत असतात, कुर्ती वगैरे घालत असतात, ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. प्राइस चार्ट सांगत आहे मित्रांनो, 12 रुपयापासून सुरुवात होऊन जाते आणि 1099 पर्यंत तुम्हाला रेंज मिळणार आहे. एवढ्या कमीत रेंज तुम्हाला कुठेच नाही मिळणार. तुम्ही मार्केटमध्ये एक ही व्हिडिओ एक पेरेंट्स बघत असेल त्यांना स्वतःला माहिती आहे, 1000 रुपयामध्ये आपल्याला काहीच सुद्धा मिळत नाही, कारण की किड्स वेअर खूप महाग मिळतात. कारण की आताचं कसं आहे, छोटी वस्तू असते ती महाग मिळते आणि मोठी वस्तू स्वस्त मिळते, असं झालंय. पॅरेंट्स जे असतात ना आपले आई वडील, त्यांना कपडे नाही घेणार पण बाळाला घेणार. म्हणून आजच्या टायमामध्ये किड्स वेअरचा बिझनेस चांगल्या प्रमाणामध्ये यशस्वी बिझनेस झालेला आहे, तो आहे किड्स वेअरचा बिझनेस. तर तुम्ही किड्स वेअरचाही बिझनेस सुरू करू शकता. नेक्स्ट कलेक्शन मी दाखवणार आहे रेडीमेडमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. इथे शर्ट वगैरे मिळणार आहे, टी शर्ट वगैरे मिळून जाणार आहे, टॉप मिळून जाणार आहे, लोअर मिळून जाणार आहे, कटन्स वगैरे मिळून जाणार आहे आणि शर्टिंग शूटिंगचे जे कलेक्शन असतात लग्न प्रसंगामध्ये आपण देत असतो ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. प्राइस चार्ट सांगते 86 पासून स्टार्टिंग होते आणि 699 पर्यंत तुम्हाला कलेक्शन प्रत्येक रेंज वाईज मिळणार आहे. पण सध्या आताच्या टायमामध्ये 63 रुपीजपासून टी शर्टचे कलेक्शन अवेलेबल आहे. तर हे मित्रांनो ह्याच्यासाठी सांगते का हे आमचं पर्टिक्युलर बुक आहे. तुम्हाला हे बुक जेव्हाही तुम्ही येणार तो बुक मिळणार आहे. अजमेरा फॅशनची प्रॉपरली माहितीसाठी खूप सर्व बुक आहे. बिझनेस कशा पद्धतीने ग्रो करू शकता त्यांची ही माहिती तुम्हाला इथे मिळणारच मिळणार आहे. तर कमीपासनं चांगल्या लेवल, मीडियम लेवल संपूर्ण कलेक्शन जेव्हा तुम्ही मेंटेन करून चालाल ना तर तुम्ही दुकानमध्ये चांगलं सक्सेसफुल बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकता. तसं कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला सांगते अजमेरा फॅशनला नक्की भेट घ्या. नेक्स्ट कलेक्शन ब्लाऊजचे राहणारे, फॉल अस्तर तुम्हाला मिळून जाणार आहे, पॅटीकोट मिळून जाणार आहे.
ब्लाऊज रेडीमेड पाहिजे, ब्लाऊज पीस पाहिजे आणि खूप सर्व व्हेरायटी असतात. त्याच्यापैकीही अप शोल्डर पाहिजे, प्रिन्सेस कट पाहिजे, आम्हाला वर्क एम्ब्रॉयडरीचं वर्क पाहिजे, आम्हाला स्टोन वर्क पाहिजे, आम्हाला प्रिंटेड पाहिजे, प्रिंटेडमध्ये पण आम्हाला डिजिटल प्रिंट पाहिजे. कस्टमरांची रिक्वायरमेंट असते, त्याच्या हिशोबाने चाला. तर हे कस्टमरांची रिक्वायरमेंट फुलफिल होते अजमेरा फॅशनमध्ये, तर तुम्हीही येऊ शकता. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवणार आहे बॉटम वेअरचे कलेक्शन. त्यामध्ये लेगिन्स झालं आणि सरारा गरारा पॅपलोन प्लाझो वगैरे जे आता चालत आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे. 53 रुपीजपासून चालू होतो आणि 599 पर्यंत तुम्हाला रेंज अकॉर्डिंग मिळणार आहे. सर्व प्रॉडक्ट जसं तुम्ही बोलणार तसं तुम्हाला मिळणार आहे. बेस्ट अपॉर्च्युनिटी आहे, नक्की हा बिझनेस पुढे घेऊन जा. नेक्स्ट कलेक्शन की नाईटीचे दाखवणार आहे. नाईटवेअरमध्ये 2 पीसमध्ये पाहिजे, म्हणजे लग्नप्रसंगामध्ये जी नाईटी वापरत जात असेल ती नाईटी पाहिजे किंवा रेग्युलरची पाहिजे. 2 पीसमध्ये म्हणजे टी शर्ट आणि एक बॉटम पाहिजे असेल किंवा हॅरम वगैरे पाहिजे असेल किंवा तुम्हाला शर्ट आणि हॅरम पाहिजे असेल तेही मिळून जाणार आहे. भरपूर कलेक्शन मिळणार आहे 2 पीसमध्ये, जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं मिळणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. 53 रुपीजपासून स्टार्टिंग आहे, 499 पर्यंत तुम्हाला रेंज अकॉर्डिंग मिळणार आहे. नंतरची कलेक्शन मी दाखवणार आहे ते राहणार आहे साड्यांचं, जे आपलं परिधान आहे, आपलं नेहमी वापरत असतात घरात, ऑफिसमध्ये, काही कार्यक्रमामध्येही वापरत असतात, ते कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. ब्रायडल कलेक्शन, स्रायडल कलेक्शन म्हणजे थोडंसं बॉलिवूड स्टाईलमध्ये कलेक्शन पाहिजे असेल, प्रिंटेडमध्ये, ब्रासोमध्ये, सिफॉनमध्ये, जॉर्जेटमध्ये, वेटलेसमध्ये किंवा तुम्हाला कलेक्शन जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं मिळणार आहे. हे पूर्ण वेडिंग कलेक्शन आहे, चिकनकारीमध्ये आहे, मुंगा साडी ज्याला म्हणलं जातं ते आहे, कांजीवरमची साडी, पैठणी, नऊवारी, खण साडी, ऑर्गन्झा साडी, हे सर्व साड्यांचे प्रकार आहे. हे पहा, हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 45 रुपीजपासून स्टार्टिंग, 6999 म्हणजे 45पासून 7,000पर्यंतची रेंज तुम्हाला मिळणार आहे साडीमध्ये. मग ब्रायडल, स्रायडल हे आणि हे सर्व कलेक्शन चांगल्या प्रमाणात महागं मिळतं जर तुम्ही शोरूममध्ये, दुकानामध्ये जाते आणि त्यांना हा बिझनेस पुढे घेऊन जायचं असेल किंवा स्टार्टिंग करायची असेल तुम्हाला, तर तुम्ही छोट्याशा पायावरही स्टार्टिंग करू शकता. तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट करते अजमेरा फॅशन. स्क्रीनवर आमचा नंबर आहे, तिथे तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा थेट भेट घेऊ शकता अजमेरा फॅशनला. स्कॅनर दिलेला आहे, स्कॅनर स्कॅन कराल तर पूर्ण इन्फॉर्मेशन मिळून जाणार आहे अजमेरा फॅशनची. नंबर तुम्ही पाहत असणार 6358863689 हा आमचा नंबर आहे. पर्टिक्युलर स्क्रीनवरही नंबर आहे, तोही आमचा आहे. 100 नंबर तुम्हाला अजमेरा फॅशनचा मिळून जाणार आहे, कारण की प्रत्येक राज्यावरनं, प्रत्येक ठिकाणीवरनं ऑनलाईन ऑर्डर एक्सेप्ट होतो म्हणून तिकडनं कॉल येत असतात. तर 100 नंबर तुम्हाला मिळणार आहे, तर त्यापैकीही तुम्ही कुणालाही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे अजमेरा फॅशनचं ॲड्रेस प्रॉपरली मी तुम्हाला सांगते. Ajmera fashion D-5491, 3rd floor, 15 नंबरची lift, Raghukul textile market, Kamila दरवाजा, Ring Road, Surat. तुम्हाला तिथे यायचे. हे पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला आज मी प्राईस चार्टची सांगितली. तुम्हाला तुमच्या मनातले काही प्रश्न असेल तेही तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमचे कमेंट होते प्राईस सांगा म्हणून आज प्राईस पूर्ण सांगितली, कशी तुम्हाला रेंज वाईज समजली तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.